बऱ्याच ताई मला मेसेज करतात, ताई आमचे अ, पती आमचं ऐकत नाही, मनातल्यासारख्या गोष्टी करत नाही, त्याचबरोबर अ, बाहेरच्या काही गोष्टींमध्ये ते अडकलेले आहेत किंवा काहीही, म्हणजे जिथे असं तुम्हाला वाटतं की तुम्हाला तुमच्या पतीचं प्रेम मिळत नाहीये, तुम्हाला त्यांच्या त्यांचा सहवास मिळत नाहीये, त्याबरोबर त्यांच्याबरोबर राहा राहायला तुम्हाला म्हणजे अवघड झालेलं आहे, परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. अशा वेळेस तुम्हाला एक साधा सोपं अ, एक अ, यंत्र मी देणार आहे. हा यंत्र मी इथे पेस्ट करेल. ते यंत्र काय करायचं आहे, एका कागदावर तुम्हाला ड्रॉ करायचं आहे. ते कागदावर ड्रॉ केल्यानंतर तसंच तसंच ते ड्रॉ करायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या नावाने अभिषेक करायचा आहे. म्हणजे त्याच्या नावाने तुमच्या आणि तुमच्या पतीच्या नावाने अभिषेक करायचा. अभिषेक कसा करायचा, ते एक सुपारी घ्यायची आणि त्या सुपारीवर अभिषेक करायचा. अ, त्या अभिषेकामध्ये तुम्ही अ, विष्णूंचं आणि लक्ष्मीचं नामस्मरण करू शकता आणि ते जे यंत्र केलेलं आहे ते घडी करून तिथे ठेवायचं. अभिषेक झाल्यावर अभिषेक एकशे आठ एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचे विष्णू आणि लक्ष्मीचे. त्यानंतर हे जे यंत्र आहे अ, तुम्हाला जे दिलेलं आहे तुमच्या दोघांच्या जिथे दोघांच्या वस्तू ठेवलेल्या आहेत तिथे कपाटात ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की खूप असा वेगळा बदल तुम्हाला दिसेल, कारण ह्या यंत्रामध्ये एवढी जादू आहे की तुमच्या दोघांच्या वस्तू जिथे ठेवलेल्या आहे, शक्य शक्यतो कपडे जिथं असतील त्या अ, तिथे तुम्हाला ही गोष्ट ठेवल्यानुसार तुम्हाला त्यामध्ये नक्कीच बदल जाणून दिसतील. खूप साधी सोपी गोष्ट आहे. फक्त हे यंत्र अभिषेक करून तुम्हाला तुमच्या दोघांच्या एकत्रित वस्तूमध्ये ठेवू शकतो किंवा तुमच्या बेडखाली तुम्ही ठेवू शकता, गादीखाली ठेवू शकता जिथे तुम्ही एकत्र झोपता. पण शक्यतो असे काही बिकट परिस्थिती असते जिथे नवरा बायको एकत्र झोपतही नाही, त्यामुळे अ, किंवा ते वेगळे वेगळे राहत असतात, एका दुसऱ्या गावात राहत असतात. अशा वेळेस तुमच्या दोघांच्या वस्तूंमध्ये एकत्र ठेवल्याने ते व्हायब्रेशन्स क्रिएट होतात आणि नक्की याचा रिझल्ट येतो. करून बघा, तुम्हाला नक्कीच अ, याचे भरपूर फायदे मिळतील. त्याचबरोबर हे दर महिन्यात याचा अभिषेक करून परत हे अ, करून ठेवावे, याचे रिझल्ट्स भरपूर छान आहे आणि करून बघितल्याने तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.